जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून शिर्क्यांची कुलदेवी शिरकाई व या घराण्याचे एक मातबर पुरुष, ज्यांनी स्वराज्यासाठी आपलं आयुष्य, उर्वरित आयुष्य खर्च केलं, ते राजे पिलाजीराव शिर्के आणि या घराण्यातील जे सर्व वीर पुरुष मराठशाहीच्या रक्षणासाठी पुढे सरसावले, या सर्वांना मानाचा मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज शिर्के घराण्याच्या तृतीय भागामध्ये प्रवेश करीत आहे. मागील दोन भागामध्ये शिर्के घराण्याचा इतिहास, त्यांचा कुलवृत्तांत असं काही भाग पाहिल्यानंतर उर्वरित भागामध्ये जी काही थोडी माहिती त्यांच्या पराक्रमाची, स्वराज्यासाठी केलेल्या कार्याची, ती आपल्यापुढे मांडण्यासाठी अल्पसा एक प्रयत्न. राजे शिर्के घराणे भाग तीनमध्ये या शिर्क्यांचं राज्य हे रायगडच्या म्हणजे रायरीच्या किल्ल्याच्या अवतीभोवती होतं आणि अनेक किल्ले त्यांच्या राज्यात होते, ह्याचा मागच्या भागामध्ये उल्लेख केलेला आहे. या घराण्याची जी सैन्य रचना होती राजे शिर्क्यांची, या सैन्यात मराठे तर होतेच, परंतु त्याचबरोबर आफ्रिकन, फिरंगी, विदेशी सैन्याचाही भरणा होता आणि त्यामुळे राजे शिर्के घराणे इथं अव्याहतपणे राज्य करत राहिलं ते पंधराव्या शतकापर्यंत. याचं कारण असं आहे की मुलूक असा अवघड डोंगर दऱ्याचा, जिथं पाऊल टाकलं तर परत येईल का नाही सांगता येत नाही. त्यामुळे बहामनी राज्याच्या कुठल्याही शाखेने सुद्धा इथं आक्रमण केलेलं नव्हतं तो तोपर्यंत. आणि पुढे जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याचं काय झालं ते आपण पाहणारच आहोत. तर या गडावरती बाराव्या शतकापूर्वीच रायरी किल्ल्यावर, म्हणजे त्याला पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड असं नाव दिलं, शिरकोई देवी शिरकाई देवीची स्थापना केली गेली हे पंधराव्या शतकामध्ये. आणि पुढे राजे शंकरराव राजे शिर्के यांनी गडावरती शिरकाई देवीचे मंदिर हे बांधलं आणि त्यानंतर त्याचा खर्च, या गडावरचा पूजेचा खर्च, उत्सवाचा खर्च हा पेशवाईच्या काळापर्यंत पेशवे करत होते. पुढच्या काळामध्ये भोर संस्थानाकडून त्याचा खर्च केला जायचा आणि मराठशाहीच्या अस्तापर्यंत शिवकाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज यांच्या काळामध्ये होत होताच, परंतु पुढेही जोपर्यंत मराठशाही अस्तित्व होती तोपर्यंत गडावर शिरकाई देवीचा उत्सव होत असे आणि त्या उत्सवाला मराठा घराण्यातर्फे ती सर्व काही मदत पुरवली जात होती. आता या घराण्यामध्ये अनेक आडनावाचे लोक आपल्याला आजही दिसून येतात. त्यांची आडनावं वेगळी आहेत. काळानुसार मुसलमान राजवटीपासून वाचण्यासाठी, कारण मराठा म्हटलं किंवा शहानुकळी मराठा म्हटलं, देशमुख मराठा म्हटलं की त्यांच्या लक्षात यायचं आणि त्यामुळे अनेक घराण्यांनी आपल्या आडनावं त्या काळामध्ये बदलली आणि ती बदलल्यामुळे पुढे ती आडनावं रूढ झाली. परंतु मूळ आडनाव हे शिर्के घराण्याचं आणि त्यांचं कुलदैवत किंवा कुलवृत्तांत एकच आहे. आता या घराण्यामध्ये एक पडवळ आडनावाचं घराणं आहे, ते मूळचं राजे शिर्के. या घराण्याला शिरकाई देवीच्या आग्रपूजेचा मान आजही आपल्याला दिसून येतो. तेव्हा हे घराणं पडवळ कसं झालं शिर्के असताना, तर त्याची कथा अशी सांगितली जाते की शत्रूने आक्रमण केलं आणि त्यावेळेला एक स्त्री गरोदर होती. तिनं पडवळाच्या वेलीच्या आड लपून राहिली आणि तिथंच प्रस्तुत झा प्रसूत झाली आणि पुढे त्या पडवळीमुळे ती तिचं आणि बाळाचं रक्षण झालं आणि आपल्याला कुणी ओळखू नये की आपण शिर्के घराण्यातले आहोत. तेव्हा तिनं सांगितलं की आमचं आडनाव पडवळ आहे आणि पडवळीनं रक्षण केलं म्हणून ते आडनाव पुढे पडवळ रूढ झालं. अशा प्रकारचा या घराण्याचा, पडवळ घराण्याचा इतिहास आहे. ते मूळचं राजे शिर्के घराणं. इतर आडनावं अजूनही या घराण्यामध्ये वेगवेगळी दिसून येतात. लोले आडनावाचं एक घराणं जे कुंभलगड, देवगिरी, रायगड, पुरंदर व सतराशे चौतीसमध्ये पुणे प्रांतामध्ये असलेलं सांगवी सा सांडस या गावामध्ये येऊन स्थायिक झालं. ते आज लोले आडनावानं ओळखलं जातं. त्यानंतर भोरावकर, वीरदत्त, वाळुंजकर, रुईकर, होनमाने अशा प्रकारे कल्याणकर, काठवडे अशी इतरही काही नावं आहेत जी मूळची राजे शिर्के घराण्याची आहेत. आपण पाहतो शहानकुळी मराठ्यांचा इतिहास पाहत असताना जे मुख्य कुळं आहेत त्याला पड नावाची इतर काही कुळं आहेत. पवार घराण्यात आहेत, जाधवराव घराण्यात आहेत, प्रत्येक घराण्यात आहेत, थोरात घराण्यात आहेत, परंतु या सगळ्यांचा कुलवृत्तांत हा एकच असतो. आता इथपर्यंत आपण हा सगळा शिर्के घराण्याचा इतिहास पाहिला. या काळामध्ये या शिर्के घराण्याने खूप पराक्रम केला आणि असं सांगितलं जातं की शिर्के घराणं किंवा त्यांना साथ देणारे मोरे आणि सुर्वे आणि काही अंशी पुढच्या काळामध्ये वाडीकर सावंत, अर्थात हे सावंत दोन आडनावाने ओळखले जातात, एक भोसले सावंत आणि दुसरं पवार सावंत. म्हणजे काही लोकांचं पडनाव सावंत जर झालं तरी मूळ आडनाव भोसले आहे आणि काही सावंताचं मूळ आडनाव हे पवार आहे. तर ही सर्व घराणी एकमेकाला साथ देत होती तोपर्यंत इथं यवनी संस्कृतीचा शिरकाव झाला नाही. सन पंधराशे त्रेपन्नमध्ये बिदरचा सेनापती उत्तुजार याने सात हजार पायदळ व तीन हजार अरेबियन सैन्यानिशी या भागात आक्रमण केलं आणि त्याने विशाळगडाच्या परिसरामध्ये आपला तळ ठोकला. अर्थात शिर्के, राजे शिर्के, मोरे वगैरे मंडळीनं त्यांना सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, सगळा प्रदेश तुम्हाला आम्ही व्यवस्थित तुमच्या ताब्यात देऊ, तुम्ही इथं मुक्काम करा. ती जागा अशी होती की त्या जागेवरून तिथं आल्यानंतर टोळ तळ ठोकता आला, परंतु परत जाता आलं नाही, इतकी अवघड जागा होती. दऱ्याखोऱ्याने वेढलेली, डोंगर दऱ्यामध्ये लपलेली, अशा जागेवर तिथं सोडल्यानंतर या सैन्यावरती मोऱ्यांनी पुढच्या बाजूला आणि पिछाडीवरून राजे शिर्क्यांनी हल्ला करून ते सात हजार सैन्य कापून काढलं आणि त्यामुळे पुढे अनेक वर्ष तिथं कधीही आक्रमण झालं नाही. म्हणजे पुढे या घराण्याचा इतिहास सांगताना हे घराणं काही काळपर्यंत शिर्क्यांच्या ताब्यात होतं, पण पुढे इथला प्रदेश, काही प्रदेश हा दाभोळ वगैरेच्या भागामध्ये सुर्व्यांच्या ताब्यात गेला, काही प्रदेश हा मोऱ्यांच्या ताब्यात गेला आणि शिर्क्यांचं कार्य जे होतं ते अखंडपणे चालू राहिलं, ते स्वराज्यामध्येही होतं, परंतु वतनदारी बरीचशी या दोन घराण्याकडे गेली. तिसरं शिर्के घराणंही तिथं अस्तित्वात होतं आणि अशा प्रकारे या घराण्याचा एक दैदिप्यमान इतिहास आहे. पण पुढं आदिलशाही आली आणि आदिलशाहीच्या काळामध्ये सूर्यराव सुर्वे आणि यशवंतराव मोरे हे वतनदार आदिलशाहीला मिळाले आणि आदिलशहातर्फे ते कारभार पाहू लागले या भागाचा. आणि पुढे मग सोळाशे छप्पन साली छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी जिंकली असा इतिहास आहे. त्यावेळेला जावळीमध्ये शिर्क्यांचं राज्य नव्हतं, तर मोऱ्यांचं राज्य होतं आणि मोरे बलशाली झाले, ते छत्रपती शिवाजी महाराजांना मानायला तयार नव्हते. ते स्वराज्यामध्ये अतिक्रमण करायचे, आक्रमण करायचे, लोकांना त्रास द्यायचे. आणि शिवाजी महाराजांनी त्यांना निरोप पाठवला की जावळी हात रुमाले बांधून जावळी खाली करून आमच्याकडे येणे. तेव्हा त्याला उर्मटपणे उत्तर त्या मोऱ्यांनी दिलं होतं की चंद्रराव मोरे, त्यांना किताबही आदिलशहाने चंद्रराव दिला होता की तुम्ही हात रुमाले बांधून आम्हाला सांगताय, पण तुम्ही येऊन बघा, येता जावळी जाता गोवली. आणि पुढे शिवाजी महाराजांनी जावळी जिंकली. त्याचप्रमाणे सूर्ये आणि दळवी हे आणखी दोन वतनदार होते, तेही आदिलशाही तर्फे स्वराज्याच्या विरुद्ध कार्य करत होते. त्यांना दोघांनाही शिवाजी महाराजांनी संधी दिली, परंतु त्यांनी ऐकलं नाही आणि तेही स्वराज्याला उपद्रव करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी सूर्यावर स्वारी काढली. तो दाभोळ भागामध्ये त्यांचं वतन होतं. दाभोळचा राज्यकारभार सूर्य पाहत होते. तिथं सिंहासनही त्यांनी आपलं ठेव केलेलं होतं. आणि त्यांच्या पदरी त्यांचेच नातेवाईक असलेले पिलाजीराव शिर्के पुढे त्यांचा कारभार पाहत होते. अर्थात महाराजांनी आक्रमण केल्यानंतर सूर्य पळाले, सूर्यांचा टिकाव लागला नाही, सेना पराभूत झाली. आणि त्या काळामध्ये पिलाजीराव शिर्के महाराजांना येऊन भेटले, शरणागती पत्करली आणि सांगितलं, महाराज ही तलवार आपल्या पुढे ठेवतो आणि आजपासून मला स्वराज्याच्या कार्यात सामावून घ्या. सूर्यांचा नायनाट झाला. सूर्य आदिलशहाचे सरदार होते, स्वतंत्र राजे नव्हते, परंतु राज्य त्यांनी मिळवलं, प्रदेश मिळवला, देशमुख मिळवली, वतनदारी मिळवली ती आदिलशहाकडून, आणि ती शिवाजी महाराजांनी हस्तगत करून दाभोळचा सर्व प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. आणि त्यानंतर या भागाची वतनदारी म्हणजे सुभेदारी म्हणा, महाराजांनी वतनं दिलीच नाही होती, ती मर्यादित केली, तर ती पिलाजीराव शिर्क्यांना दिली. आणि अशा प्रकारे पिलाजीराव शिर्के आणि त्यांचे चिरंजीव गणोजीराव शिर्के हे स्वराज्यामध्ये दाखल झाले. महाराजांनी प्रदेश जरी जिंकला तरी त्याची व्यवस्था लावण्याचं काम महाराजांनी पिलाजीराव शिर्क्यांनाच दिलं. आणि पुढे या घराण्याचे नातेसंबंध सुरू झाले. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून छत्रपती शाहू महाराजांच्या काळापर्यंत अखंडपणे यांचे नातेसंबंध राहिले, स्वैर संबंध राहिले. प्रत्येक महाराजांच्या काळामध्ये शिर्क्यांचं शिर्क्यांच्या घराण्याचं आणि त्यांचे रक्तसंबंध झाले. अर्थात स्वराज्य सेवेत पिलाजीराव सुर्वे आल्यानंतर आणि सन सोळाशे साठमध्ये दाभोळचा कब्जा महाराजांनी घेतल्यानंतर तिथला कारभार जसा त्यांच्याकडे सोपवला तसं त्यांचे स्वैर संबंध झाले. महाराजांनी ओळखले शिर्के शूर आहेत, शिर्के इमानदार आहेत, शिर्के आपल्याला साथ देतील. आणि मग महाराजांनी त्यांना पिलाजीराव शिर्क्यांना सांगितलं की त्यांनी त्यांची मुलगी बघितली आणि त्या मुलीला पाहिल्यानंतर महाराजांनी जिचं नाव जिवूबाई लहानपणचं आणि पुढे येसुबाई नावाने ती संभाजी राजांची पुढं पत्नी झाली, जे स्वराज्य रक्षणासाठी जिने आपल्या पतीला शेवटपर्यंत साथ दिली आणि पती गेल्यानंतर म्हणजे संभाजी राजे गेल्यानंतर सुद्धा साथ दिली, त्या येसुबाई महाराणी साहेब या पिलाजीराव शिर्क्यांच्या कन्या. त्याचप्रमाणे महाराजांनी आपली एक कन्या राजकुंवरबाई हे गणोजी शिर्क्यांना देऊन त्यांना आपलं जावई करून घेतलं आणि अशा प्रकारे राज्यकारभार सुरू झाला. सांगायची गोष्ट अशी एक की महाराज आग्र्याला गेले, संभाजी राजाला घेऊन आले, घेऊन गेले आणि परत येताना आणलं नाही, मथुरेत ठेवलं सुरक्षितच्या दृष्टीने. एकटेच गडावर आले आणि गडावर बातमी पसरली, संभाजी राजाचा काळ झाला. पिलाजीराव शिर्के राय रायगडावर आले, त्यांना खूप दुःख झालं. आता सती जावं लागणार आपल्या कन्येला, वय आठ दहा बारा वर्षाच्या आतच होतं आणि तरीसुद्धा त्यांनी सांगितलं तयारी करा आणि येसोबाईला म्हणजे जेवूबाईला सती जाण्याची तयारी करा. महाराजांनी महाराजांना त्यांनी विचारलं की महाराज ही घटना खरी आहे का? कारण त्यांना शंका होती, तेही राज्यकर्ते होते, त्यांना महाराजांचं एकूण मुत्सद्दीपणा माहीत होता. तेव्हा महाराजांनी त्यांना सांगितलं की नाही, परंतु हे तुमच्या माझ्यामध्येच राहू द्या. आणि तेव्हा पिलाजीराव शिर्क्यांनी शपथ घेतली की सांगितलं महाराजांना, महाराज हे तलवार मी आपल्या पायाशी स्वराज्यासाठी वाहिली, ती शेवटपर्यंत आपल्याशी इमाने इतबारे सेवा करील. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अखेरपर्यंत त्यांनी साथ दिली आणि पुढे सुद्धा त्यांचे जावई संभाजीराव छत्रपती संभाजी महाराज यांना छत्रपती होण्यासाठी पाच हजार फौजेनिशी ते रायगडावर चालून गेले आणि रायगडाचा कब्जा घेऊन तो रायगड संभाजी महाराजांच्या ताब्यात घेतला. कारण त्यावेळेला कटकारस्थान झालेलं होतं, पण तो विषय तर इथं मी मांडत नाही, फक्त एवढंच सांगतो तिथंही आपल्या जावयाला म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना त्यांनी मदत केली. आणि त्यानंतर मग त्यांचं निधन झाल्यानंतर गणोजी राजाकडे दाभोळचा आणि त्या भागातला सगळा कारभार आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचे मित्र, ज्यांना आपण कवी कलश म्हणतो, त्यांचा आणि गणोजी शिर्क्यांचं पटेना. गणोजी शिर्क्यांना वाटलं ते महाराज त्यांना जास्त किंमत देतात, त्याच्यातून त्यांचं वितुष्ट आलं आणि असं सांगतात की संभाजी महाराजांनी तो प्रदेश काबीज केला आणि पुढे गणोजीराव शिर्के हे मोगलांना जाऊन मिळाले, औरंगजेबाच्या सेवेत गेले आपल्या काही लोकांच्या सह. अर्थात शृंगारपूर आणि सगळाच भाग दाभोळ वगैरे महाराजांनी संभाजी महाराजांनी कब्जा केला, परंतु गणोजी शिर्क्यांनी संभाजी महाराजांना शत्रूच्या ताब्यात जाण्यासाठी मदत केली याला कुठलाही पुरावा नाही. कारण या लोकवार्ता अनेक आपापल्या दृष्टीने विचार करत असतात की संभाजीराजे पकडले कसे गेले, मग त्यांना कोणी मदत केली. आता त्यांना कोणा मदत केली तर तसे कुठेही कागदपत्र उल्लेख नाही शत्रूला मदत केल्याचे. आणि शिर्के घराणी शेवटपर्यंत स्वराज्याची सेवा केली, स्वराज्यासाठी लढले, स्वराज्यासाठी बलिदान केलं आणि स्वराज्यासाठी सर्व काही अर्पण केलं. असं म्हटल्यानंतर मला एकच गोष्ट सांगायची वाटते की त्यांचे पुढे नातेसंबंध झाले तेही झाले नसते, कारण प्रत्येक महाराजांच्या काळामध्ये एक तरी शिर्के घराण्याची स्त्री हे भोसले राजघराण्यात असलेली दिसून येते. तेव्हा पुढे आणखी मग संभाजी महाराजांना संभाजी महाराजांची हत्या झाली, औरंगजेबाने हात करून त्यांना ठार मारले, छळ केला. आणि त्यानंतर येसुबाईंनी विचार केला की रायगड आता पडला तर आपण सगळे पकडले जाऊ. त्यांनी राजाराम महाराजांना जिंजीला पाठवलं, त्यांच्याबरोबर खंडेराव दाभाडे, संताजी धनाजी मातबर मंडळी आणि संताजी घोरपडे, त्यांच्याबरोबर त्यांचे बंधू, या सगळ्यांनी संरक्षण देऊन त्यांना जिंजीला नेलं. जिंजीमध्ये जाताना खूप अडचणी आल्या, पण तो सांगण्याचा इथं विषय नाही. शेवटी महाराज राजाराम महाराज जिंजीला पोहोचले आणि जवळजवळ बारा वर्ष त्यांनी तिथं, अकरा वर्ष एकोणीस एकोणनव्वद ते त्यांचा मृत्यू होईपर्यंत सतराशे सालापर्यंत त्यांनी राज्यकारभार पाहिला. परंतु रायगडाला असद खान, जुल्फिकार खान आणि नागोजीराव माने, त्याचबरोबर गणोजी शिर्के हे मोगलांच्या तर्फे सरदार येऊन त्यांनी जिंजीला वेढा दिला. आता राजाराम महाराजांनी ओळखलं की जिंजीमध्ये थांबण्यात काही अर्थ नाही, आपण इथून बाहेर पडलं पाहिजे. तेव्हा त्यांनी पहिल्यांदा आवाहन केलं ते नागोजीराव मान्याला. एक मातबर सरदार होते, पूर्वी स्वराज्यात होते, तिकडे गेले. परत राजाराम महाराजांनी त्यांना आवाहन केल्यानंतर ते परत स्वराज्यात आले आणि त्यांनी महाराजांना मदत केली जिंजीतून बाहेर पडण्यासाठी. आणि ते पाच हजार फौजीनिशी निघून गेले आणि त्यांनी महाराजांना सावध केलं की लवकरच मोगलांचा वेढा आवळला जाईल, महाराज तुम्ही लवकरात लवकर बाहेर चला.
दुसऱ्या बाजूला मोर्चे होते ते गणोजी शिर्क्यांचे. गणोजी शिर्क्याशी महाराजांच्या लोकांनी संधान बांधलं आणि गणो गणोजी शिर्क्यांनी ते ऐकलं आणि महाराजांना जाऊ दिलं आणि त्यामुळे पुढे त्याचा परिणाम गणोजी शिर्क्यांना शिक्षा होण्यात झाला. औरंगजेबाने त्यांना कैदेत टाकलं आणि त्याच्यातच त्यांचा मृत्यू झाला असावा असं सांगितलं जातं. म्हणजे स्वराज्यासाठी त्यांनी छत्रपती राजाराम महाराजांना मदत केली. राजाराम महाराज सुटले म्हणून पुढचं स्वराज्य वाचलं आणि ते जरी झालं तरी त्यांनी मदत केल्यामुळेच राजाराम महाराजांना जिंजीतून बाहेर पडता आलं. अशा प्रकारे कार्य करत असताना अनेक शिर्के घराण्यातील वीर युद्धामध्ये मारले गेले, पण तरीसुद्धा त्यांनी स्वराज्यांना मदत केली. त्या पुढच्या काळामध्ये जिंजी वेढ्यातून राजाराम महाराज गेले, परंतु ते तिथून आल्यानंतर सिंहगडावर आले आणि तिथं आजारी पडले. परंतु ते होण्यापूर्वी त्यांनी दाभोळचं वतन गणोजीराजे शिर्क्यांना करून दिलं आणि त्याचबरोबर रत्नागिरी परगण्यातील पाच गावे व भोर परगण्यातील तीन गावं यांना इनाम म्हणून दिली. अर्थात हे इनाम म्हणून दिली त्यातलं एक गाव मी आता जे सांगतो, ज्या राजे घराण्याचा राजे शिर्के घराण्याचा मी उल्लेख केला सुरुवातीला, ते म्हणजे शिंदमधलं राजे शिर्के घराणं. आणि त्या घराण्यातील लोक आजही तिथं वास्तव्य करून आहेत. म्हणजे राजाराम महाराजांच्या काळामध्ये जी गावं मिळाली त्यातल्या तीन गावामध्ये राजे शिर्के हे आपल्याला भोर तालुक्यात दिसून येतात. त्यातलं एक गाव आहे कसबे शिंद, दुसरं गाव आहे आळंदे. हे पुढं गाव भोर तालुक्यातलीच गावं आहेत. आळंदे हे गाव हे पुढं बांदलांना महाराजांनी वतनदारी दिली, पण त्या अगोदर राजे शिर्केही तिथं होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोयाजी बांदल या वेढ्यामध्ये शाहिस्तेखानाच्या जखमी झाले आणि पुढे त्याचा अंत झाला. त्याबदले महाराजांनी कोया कोयाजीला हे गाव वतन करून दिलं. परंतु शिर्क्यांनाही ते गाव पुढच्या काळामध्ये राजाराम महाराजांनी दिलं. अर्थात त्यांचं वास्तव्य तिथंच पुढे पूर्वी असावं, ती वतनदारी त्यांच्याकडे आली तिथली. आणि आणखी एखादं गाव, कारण राजगड परिसरामध्ये सुद्धा काही शिर्क्यांची गावं आहेत, त्या तेव्हा ही अशी तीन चार गावं ही राजाराम महाराजांच्या काळामध्ये शिर्क्यांना मिळाली. आणि कोकणामध्ये आपल्याला तर ते कोकणामधले मूळचे कोकणाचीच वतनदारी त्यांच्याकडे होती. कोकणामधली बरीचशी गावं, पाच गावाची नावं नावं जरी सांगता आली नाही तरी त्यांचा उल्लेख इतिहासामध्ये येतो. आता याच घराण्यातील लोकांनी पुढे स्वराज्याची सेवा करता करता आपले देह ठेवले आणि त्यामध्ये दिल्ली मोहिमेमध्ये जी मराठ्यांनी मोहीम काढली त्यात राघोजी आणि संताजी राजे शिर्के हे सतराशे अठरा साली दिल्ली दिल्लीवर जे आक्रमण केलं गेलं मराठ्यांनी त्याच्यामध्ये त्यांचाही वाटा आहे. अठराशे सत्तावन्नच्या युद्धामध्ये अंबाजीराजे शिर्के हे पडले, त्या इंग्रजातर्फे त्यांना फाशी देण्यात आली, तेव्हा त्यांचाही मोठा त्याग आहे. आणि सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या युद्धामध्ये जी प्रचंड हानी झाली आणि महाराष्ट्रातील घराघरातील वीर या लढ्यामध्ये पडले गेले, त्यातले राधोजी राजे शिर्के, शामराव राजे शिर्के, खंडेराव राजे शिर्के हेही धारातीर्थी पडले. अशा प्रकारचा एक दैदिप्यमान इतिहास राजे शिर्के घराण्याचा आहे. या सर्व वीरांना मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.